I know, केस मोकळे सोडले की आपण खूप छान दिसतो, पण काम कुठे करणं होतं का मोकळ्या केसांमध्ये? म्हणून मस्त असा जुडा बांधलेला आहे, कारण काम करताना कम्फर्ट तेव्हाच येतो जेव्हा कम्फर्टेबल कपडे असतील आणि जुडा असा मस्त टाईट बांधलेला असेल. तर चला, मी कामाला सुरुवात केलेली आहे. मला सोफा कव्हर चेंज करून घ्यायचं होतं. ते झाल्यानंतर मी इथे माझं टी व्ही युनिट पण मस्त क्लीन करून घेतलं, कारण आम्ही बाहेर जाऊन फिरून आल्यानंतर ना दोनच दिवस घर बंद होतं, पण भरपूर धूळ जमा झाली होती. म्हटलं चला, आज जे आहे ते उमंग उत्साहाने सुरुवात करूया. आणि असं फिरायला गेलो की थोडे कपडेही एक्स्ट्राचे निघतात, मग ते हाताने वॉश करायचे असो किंवा मशीनने, काम मात्र आपल्यालाच करावं लागतं. आणि हे सगळं काम आवरता आवरता जेवणाची वेळ झाली होती, म्हणून स्वयंपाक बनवायला घेतला आणि व्हिडिओच्या नादात हळदच्या वाटीमध्ये जिरं टाकलं. आलंच असेल तुमच्या लक्षामध्ये, अशा बऱ्याच गोष्टी कॅमेऱ्यामागे घडत असतात. आणि मग वाढलेलं काम छोटं असो किंवा मोठं, वैताग तर आपल्याला येतो. चला, मी इथे माझं पुढचं काम करायला सुरुवात केली आहे. मस्त असं स्वयंपाक करून घेतला. महाबळेश्वरवरून भरपूर स्ट्रॉबेरीज आणल्या होत्या, त्यातून एवढ्याच उरलाय. म्हटलं आज मस्त यांना खाऊन फस्त करूयात. होम डेकोरच्या वस्तूंमधून दोन चार वस्तू तुमच्यासोबत शेअर करायच्या राहिल्या होत्या, त्यातली ही एक आहे. मस्त क्लिप बेल्ट वगैरे ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. त्याची लिंक मी वर अफिलेटमध्ये टॅग केली किंवा मला कमेंट करा. आणि ह्या मोठ्या मोठ्या बॉक्सेसमध्ये काय आलंय ना, लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मला आश्चर्य वाटते की पियामध्ये एवढी एनर्जी येते कुठून. स्कूलमधून आल्यानंतर तिची एनर्जी अगदी टॉप लेव्हलला असते, तर रात्री झोपेपर्यंत ती तशीच असते. एक लहान मुलांचा मूव्ही लावला होता, तो देखील तिने उभे राहूनच पाहिला होता. चला, आता या सगळ्यांसोबत व्हिडिओ संपवते. बाय.